मी बोलत होता मग बोलू कशाला? सांगावं लागते का? कशाला काय? हो, आणि तुमच्या जेवायला बसेल तो. साप आहे कसला तो.
आता ओलक गावामध्ये आयोबाईने कॉल केला आपल्याला की शाळेची पार्टी साप आहे, विषारी साप आहे. बिग फोर मध्ये तर नाहीत, चापडा बोलतात त्याला. दाखवतो तुम्हाला, या.
गेला असेल तर बरा आहे. कुठल्या कावला
हम्म, जाऊ दे. हम्म.
तिथं होता, तिथून तिथे गेला,
हम्म बघितलं. कुठे यायचं नाही का
त्यातून गेला का आहे का नाही का
मित्रांनो? बाहेरला होता जेव्हा मला फोटो पडला तेव्हा बाहेरला होता, आता तो आतमध्ये गेलाय. असला तर चांगला आहे, नाही तर आपण दुसऱ्या कॉलला जाऊ. आहे
काय काय
बघू शकता मित्रांनो, pit viper, bamboo pit pit viper बोलतात. विषारी साप आहे बांबू
कावला
आहे ना, विषारी आहे. मित्रांनो बघू शकता, तुम्हाला दाखवतो स्टिकवर.
किती विषय आहे
सेम सेम सेम
ते म्हणजे किती आपल्या
कामला जोगे. मित्रांनो बघू शकता, बांबू पिट वायपर सेम विषारी असतंय, हिमोटॉक्सिक विष असतं याला, पण याला बिग फोर मध्ये घेत नाही कारण याची बाईटची स्पीड कमी असते आणि शांत असा साप असते, म्हणून जास्त बाईट करत नाही आणि आपल्या इंडियामध्ये जास्त बाईट याच्या होत नाही, म्हणून याला बिग फोर मध्ये घेत नाही. बघू शकता हेड दाखव त्याचे, बदाम सारखे हेड आहे, सेम रसल वायपरचे हेड असते तसे याचे हेड असते. हे असे हेड असले तो तो साप विषारी आहे, म्हणून तो सर्वांनी लांबच राहा सापापासून. मित्रांनो साईज छोटी आहे त्याची, बघू शकता साईज मोठी असते. घे तो मित्र पाईप घे.
घे लांबून घे. हा नाही नाही मित्रांनो, हा एक कॉल आहे. दुसरा कॉल आपण काल पकडलेला स्वागत हॉटेलमध्ये, वायपर कांबळे जोगे आहे, कांबळे जोगे आहे. त्याला हा कॉल करू आपण आणि त्याला पण रेस्क्यू करायला जाऊ. हम्म? मित्रांनो, आता जस्ट पकडलेला आपण वल्ल गावामध्ये बांबू पीठ वायपर, विषारी साप आहे मित्रांनो. आता याची माहिती थोडीफार देते आणि लगेच कॉलला जाऊ आपण. हा पिल्लांना जन्म देते, वायपर जातीचा साप पिल्लांना जन्म देते, बघू शकता. हा जुलै महिन्यात जुलै मंथ मध्ये पाच ते पंधरा पिल्लांना जन्म देईल. विषारी साप आहे, हिमोटॉक्सिक विष असते त्याला. बाईट खूप प्रमाण कमी आहे त्याचं, मग आपण जास्त वेळ ठेवत नाही, आपण तिथे रिलीज करू त्याला. गावाच्या बाहेरला आलोत आपण जंगलामध्ये, ज्याची वस्ती आहे त्या दिवशी निसर्गामध्ये सोडू आपण त्याचा. इकडं सोडतो. रात्रीचा शिकार करतो हा मित्रांनो, आणि रात्रीच्या वेळी हा पूर्णपणे खाली होतोय, कितीकडे वरती आता झाडावर वरती जाईल, पण रात्रीच्या वेळी शिकारीसाठी तो खाली येणार आणि जास्त करून हा झाडावर राहतोय. बघा त्याला आपल्या निसर्गामध्ये. चला मित्रांनो, जास्त उशीर न करत आपण जातो दुसऱ्या कॉलवर. मित्रांनो, परत एकदा आपण आलो स्वागत हॉटेलमध्ये, बघू शकता. आणि बोलतो तिथेच एक साप आलेला आहे. मी तुम्हाला बोललो होतो काल की आज काय येणार नाही, पण परत एकदा तोच साप आलेला आहे तिथे. रसल वायपर आहे, बघूया. सेम पोझिशन मध्ये आहे मित्रांनो, सेम पोझिशन मध्ये आहे, बघू शकता. हे बघा, त्या रेस्क्यू करू आपण. रसल वायपरच आहे, मीटिंगसाठी आलेलं मला असं वाटतंय. एके ठिकाणी आहे, त्याला रेस्क्यू करू आपण. मित्रांनो, त्याच पोझिशन मध्ये आहे दुसरा पण, तो पण साप. जागा नाही बसायला, तो तो तिथंच राहील.